पब्लिकला सांगा ही पोथी कोणती आहे?
हे शिवलीला
सुनसान रस्ता आहे आणि या सुनसान रस्त्यामध्ये भरपूर.
संशय समुद्र.
हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल की शिवानी तू रात्रीचा व्हिडिओ का काढते? तर मित्रांनो, मी चालली आहे आता एक पोथी ऐकायला. म्हणजे आमच्या गल्लीमध्ये ना पोथी चालू आहे आणि ती पोथी काय आहे तर चला आपण तिथं गेल्यावर तुमच्या सगळ्यांना सांगते. तर बघा, आता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये पोथी लावलेली आहे आणि मी सुद्धा चालली आहे आणि माझ्यासोबत आहे बाई. आणि हे बघू शकता आता किती वाजले तर हे बघा, आता 8:13 झालेली आहे. हे बघा, 8:13 झाले. आता आम्ही चाललो आहे पोथी ऐकायला. हे बघा मामा इथं. तर चल तुम्ही, तर चला जाऊया आपण. मामा आम्ही जवळच आहे थोडं. तर बघा मित्रांनो, आवाज सुद्धा येत असेल. आणि बघा आजचाच पाऊस पडलेला आहे. बघा रस्ता रोड कसा वल्ला वल्ला झालेला आहे. आणि बघा आमची गल्ली रात्रीची कशी दिसते. तर हे बघा, सुनसान रस्ता आहे आणि या सुनसान रस्त्यामध्ये भरपूर घरे आहे. तर चला जाऊया, चल बाई. तर बघा, आणि हे बघा मी घेतलेले आहे सोबत विक्स गोळी, कारण मला आहे ना म्हणजे खोकला लागलेला आहे. तर पोथीमध्ये खोकला नाही, खोकला येऊ नये म्हणून मी घेतली आहे. आणि इथं विक्स गोळी. तर चला, पोथी आता चालू झालेली आहे. तर चला जाऊया आपण. चल ना बाई लवकर लवकर. हा बघा, आता आलेले आहे, ह्या गेटमधून जायचं आतमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलेले आहे. बघा इथं पोथी चालू झाली आतमध्ये.
कोणी टाकिले दुस्तर वने, कोण म्हणे कुम्हणे कोण करता चहा प्यायचा, पूजा करता करता पाणी प्यायचं, हे चालत नाही.
तर हे बघा,
म्हणून अशा प्रकारचा तो विषय अंध झालेला राजा होता. याकरता त्या ठिकाणी म्हणून त्या सत्यरथाला या जन्मामध्ये अल्प आयुष्य मिळालं, थोड्या आयुष्य त्याला मिळालं जगण्यासाठी आणि त्याला मरावं लागलं. त्या याच्या मातेने सवत मारिली, ती जळी विवश झाली, पूर्व वैरे वडून नेले, क्रोधे भक्षिले विदारुणे. आणि ह्या मुलाच्या आईची काय कथा झालेली म्हणले, ह्या मुलाच्या आईने त्याच्या सवतीला मारलेलं आहे, तिनं तिच्या सवतीला मारलेलं आहे, म्हणून ह्या मुलाच्या आईला मगरीनं ओढून नेलंय आणि मगरीनं खाल्लेलं आहे.
हा राजपुत्र धर्मगुप्ता येणे काहीच केले नाही शिवव्रत, म्हणून या माता पितरा हेत अरण्यात पडिला. राजाची झाली तशी अवस्था, मग त्या राजाच्या पत्नीची अशी अवस्था झाली. हा पण या राजानं काही ह्या मुलांना काहीच केलेलं नाही, कोणतंच असणार त्या ठिकाणी शिवव्रत केलं नाही. त्याचं नाव धर्मगुप्त आहे आणि म्हणून त्या ठिकाणी त्यानं कोणतीच पूजा केली नाही, कुठलं शिवव्रत केलं नाही, म्हणून त्याच्या जन्माला जन्माला त्याचे आई वडील त्याला आई वडिलाचं छत्र त्याला मिळालं नाही. या प्रकारचा ज्याच्या घरामध्ये shivlel amrut granth आहे त्याची असणार शिवशंकर भोलेनाथ त्याची पाठ राखण करतात आणि अशा प्रकारचं त्या ठिकाणी अंती त्यांना शिवपद प्राप्त होतं. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुराचा पद्य रचना फळे आली पाडाचा कुतर्कवादी जे वायास मूक रोग त्यासे नावडे. अहो हा ग्रंथ म्हणजे एक प्रकारचं आंब्याचं झाड आहे. जसा आंबा पाडाला आला की आंबा खायला कसा गोड लागतो, जसं जसं तुम्ही हा ग्रंथ ऐकत ऐकत राहाल तसं तसं असणार त्या ठिकाणी कथा श्रवण करण्यासाठी आपले कान त्या ठिकाणी टवकारलेले असतील. म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी हे एक पद्यरचना एक प्रकारचं फळ हे आहे, पाडाला आलेलं आहे. पण इथं असणारे जे कुतर्कवादी आहेत ते एक प्रकारचे कावळे आहेत, त्यांना एक प्रकारचा मुख रोग झालेला आहे, त्यांना असं असणार त्या ठिकाणी हे आवडत नाही. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्ष श्री वरदा सर्व साक्षा दुष्ट कर्म मोचक कर्माध्यक्ष न येशी लक्ष निगमागमा. shivlel amrut granth प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोद सजना खंड पंचमाध्याय गोडा. श्री सांब सदाशिव अर्पण नमस्तु. शंभो पुंडरीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सावता बाबा की जय.
महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
बोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर बोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर बोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर बोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
बोले नमः शिवाय.
बोला पुंडरीक वरद हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तुकाराम महाराज की जय.
सावता बाबा की जय.
जय.
पार्वती पते हर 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 महादेव.
तर मित्रांनो आता झालेली आहे पोथी इथे संपन्न. तर मित्रांनो पूर्ण पोथी झालेली नाही आहे. तर मित्रांनो आजचा जेवढा अध्याय होता तेवढा झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता किती शांतता आहे. आणि पोथी झाल्याच्या नंतर मी वाटलं आहे सगळ्यांना प्रसाद. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा प्रसाद आणि दर्शन घ्या. आणि बघू शकता इथे खूप शांतता आहे. जेवढं कमी पब्लिक आहे तेवढी शांतता आहे. आणि असं वाटत होतं की ती पोथी ऐकतच राहावं म्हणून. आणि महाराजांनीसुद्धा खूप मस्त पोथी सांगितलेली आहे एकदम चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी तर ऐकलेलीच आहे. खरंच ना आयशी असं वाटतं की ती पोथी ऐकतच राहावा, हे की नाही. आणि हा व्हिडिओ आणि संपलेला नाही आहे, व्हिडिओ आणि भरपूर आहे. तर तुम्ही सगळेजण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कोणीसुद्धा स्किप नका करू. धरा मित्रांनो तुमच्या सगळ्यांना प्रसाद.
पाठी राखा तेच पाहिजे ना, पाठी राखा तेच पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके.
तर मित्रांनो आता तुम्ही सगळेजण घ्या दर्शन. तर बघा मित्रांनो आमच्या गावामध्ये लावली होती पोथी. तर आता ती पोथी काय आहे आणि या ही म्हणजे पोथीचं काय महत्व आहे, तर चला आता महाराजांनाच विचारू आपण. तर हे बघा, हे आहे महाराज, हे आहे आमच्या गावचे हनुमान महाराज. खूप मस्त पोथी कीर्तन खूप मस्त सांगतात. तर हे चला आता विचारू आपण. तर मला तर माहित आहे ही पोथी कोणती आहे, तर माझ्या पब्लिकला सांगा ही पोथी कोणती आहे.
हे shivlel amrut granth आहे आणि बोला.
तर मी सांगा.
Shivlel amrut granth आहे आणि हे तिसरं वर्ष आहे या ग्रंथाचं.
हा, तर 3 वर्ष झालेली आहे. तर मी मागच्या वर्षी सुद्धा आले होते ऐकण्यासाठी. आणि तर मित्रांनो, तर महाराज तुम्ही सांगा की हा ग्रंथ म्हणजे या ग्रंथाचं काय महत्व आहे?
हा ग्रंथ असणार त्या ठिकाणी आपल्या आयुष्याचं सार्थक करून देणार आहे. आपण जन्माला आल्यानंतर त्या ठिकाणी भगवंताची भक्ती केल्यानं आपल्याला काय प्राप्त होतं, आपलं जन्म मरण याच्यातून असणार आपण ह्या चक्रातून निश्चित मुक्त होतो. आणि असणार त्या ठिकाणी भक्ती या जीवाला करणं अत्यंत गरजेचं आहे. का की असणार त्या ठिकाणी हे जन्म मरणाचं जे चक्र आहे या चक्रातून मुक्त होण्यासाठी भक्त करणे गरजेचे आहे. कारण जन्म असणारा संसार हे फार दुःखदायी आहे आणि हा ग्रंथ जर आपण श्रवण केला तर याच्यापासून आपल्याला सगळं संतती, संपत्ती, आयुर, आरोग्य, वैभव सगळं असणार त्या ठिकाणी प्राप्त होतं. पण हे एक निष्ठ भावाने, एक चित्ताग्रहाने त्या ठिकाणी हे सगळं करावं लागतं. नाही तर असणार त्या ठिकाणी तुम्ही वरून वरून करणार हे त्या ठिकाणी फळ मिळणार नाही. या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे सत्य सत्य अशा प्रकारच्या त्या ठिकाणी 6 महिन्यातच तुम्हाला या ठिकाणी अनुभव येऊ शकेल, पण त्याला मनाची एकाग्रता असावं लागेल.
हा, जसं की तुम्ही आज या पोथीमध्ये सांगितलं की पूजा करत असताना म्हणजे जर आपण मधातच उठलो तर त्या पूजेचं भंग होतं असंच.
हा, आपल्या जीवनामध्ये प्रत्येक असणार त्या ठिकाणी नियम असला पाहिजे आणि असणारा हा प्रत्येक गोष्टीला चाकुरी आहे. जसं शाळेत गेल्यानंतर शिक्षक लोक गेले की काय पहिले प्रार्थना, नंतर असणाऱ्या वेगवेगळे क्लास घेतात आणि असणार त्या पद्धतीने ते शिकवतात. ते एक प्रकारचं ज्ञान अर्जन आहे. आणि तसंच धर्माविषयी ज्ञान अनेक असणाऱ्या ऋषीमुनींच्या कथा यामध्ये व्यास महाराजांनी तुम्हा आम्हाला जड जीवांचा उद्धार होण्याकरता हे सगळे 18 पुराणं, 6 शास्त्र यांचा असणार त्या ठिकाणी तुम्हा आम्हाला कळन या भाषेमध्ये त्यांनी आपल्यासाठी रचना करून ठेवलेली.
हा, तर मित्रांनो बघा किती छान असं त्यांनी माहिती सांगितली. आणि हा खरंच महाराज तुम्ही खूप मस्त ग्रंथ ते सांगता, पोथी सांगतात. तुमचा आवाज सुद्धा खूप म्हणजे गोड आहे आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही एक एक ना एक म्हणजे शब्द तुम्ही फोडून सांगता, म्हणजे ते आमच्या सगळ्यांना कळतं. म्हणजे लहान लहान मुलांना सुद्धा कळणं असं ते सांगतात पोथी. तर सगळ्यांनी ऐकली पाहिजे. आणि या पोथीचं काय महत्त्व आहे आता तुमच्या सगळ्यांना तर कळलंच असेल. तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तर बघा आमच्या गावातल्या बाया म्हणजे सगळ्या आलेल्या आहे बाई. तर बघा महिला मंडळ, तर बघा, आणि मी सुद्धा आलेले आहे आणि मी काल सुद्धा आले होते.
महिला मंडळ
तर हा कितवा दिवस आहे आपला पोथीचा?
चौथा दिवस.
आज आहे चौथा दिवस, तर 2 दिवस मी आलीच नाही सुरुवातीच्या, तर कालपासून मी यायला लागले. तर बघा, आणि तुमच्यामधून माझे व्हिडिओ कोण कोण बघतं? सगळे बघता का? कसे वाटते तुमच्या सगळ्यांना? मोठ्याने बोला ना थोडं. कसे वाटते तुमच्या सगळ्यांना? एकदम गावाकडची मुलगी, तुमच्या सगळ्यांची नात म्हणून कसं वाटतं तुमच्या सगळ्यांना मला फोन मध्ये बघून?
आणि
Thank you.
तो हे जे सगळं करते त्याच्याबद्दल एक गावची लेक नात या नात्यानं आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की असणारी ही तुझ्या वयामध्ये एवढं असणारं जगभर हे पसरवण्याचं काम तू तुझ्या वयामध्ये करते. धन्य अशा प्रकारची तू ताई आहेस.
धन्यवाद महाराज. चला, मी तुमचं दर्शनच नाही घेतलं, मला ध्यानच नव्हतं राहिलं.
नाही राहिलं.
हा महाराज, घेऊ द्या, घेऊ द्या.
नाही घेतलं चालतं.
त्यांना घेतलं. हाय का? तर मित्रांनो, कसं वाटलं तुमच्या सगळ्यांना आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आता मी व्हिडिओचा शेवट आता करत आहे सकाळी, कारण जसं पोथीहून येऊन खूप उशीर झाला होता, जसे आले तसे झोपी गेले. तर आजचा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांना कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हां, जर कोणी लाईक नसेल केलं तर लाईकसुद्धा नक्की करा.